आमचे नेते प्रशांत मालक परिचारक व समाधान दादा तडे साहेब आमदार पालकमंत्री जय जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्ष खाली आम्ही आता नगर काय नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे जनतेनेच आम्हाला उभे केलेलं आहे तरी जनता सर्वसामान्य जनता असो किंवा सगळे लोक मिळून आम्हाला निवडून देतील आम्हाला एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे तुमचे पती जे ते नगराध्यक्ष होते आणि त्यांची शहरात प्रतिमा की सर्वांना बरोबर किती तुम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा आहे आम्हाला माझा मुलगा पण सेवा करतोय पती पण करतोय मी पण दोन वेळेस नगरसेविका होती आणि आम्ही जनतेची सेवा म्हणजे आता रात्र करतच असतो नेहमीच त्यामुळे आम्हाला काय अडचण येणार नाही निश्चित आहे विजय यांचा आदरणीय मोठे मालक आदरणीय अवधुबरा पाटील यशवंतभाऊ पाटील किंवा आदरणीय कल्याणराव काळे किंवा आमचे गुरु सुभाष दादा भोसले यांच्या माध्यमातून आम्ही काम नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे बांधकाम कमिटी का सभापती काम केलं आहे आरोग्य कमिटी सभापतीमध्ये म्हणून काम केलं पाणीपुरवठा सभापती म्हणून काम केलं उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं माझ्या सुद्धा माझ्या मिसेस आता कॅडेट नगराशे तरी सुद्धा दोन्ही वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी भोगलेलं आहे बांधकाम सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे कामाचा अनुभव मोठा आहे आम्हाला तर जनतेची सेवा हीच सेवा आहे म्हणून आम्ही आमचं शिरसट शिरसट कुटुंब माझा मुलगा असू द्या आमचे सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असू द्या शहरामध्ये काम सर्व शहरातल्या माणसाला माहिती आहे की बाबा माणसं आता लोक एवढा लोकांना एवढा लोका आनंद झाला आहे की गरीबाचा सर्वसामान्य तर होणार आहे त्यात म्हणजे महिला नगरदर्शन होणार आहेत त्या त्यामुळे सगळं सगळ्या शहरामध्ये लोकांना आनंद पसरलेला आहे आणि आम्हाला जे धूळ धुळ मुक्त असू द्या फक्त काय लोक म्हणलेले की तेव्हा धु धुळ आहे धुळा आहे धुळ आहे धुळेचं जे धुळे झालेले गावामध्ये शहरामध्ये मान्य आम्हाला आमच्या नगरदर्शन गेले सात वर्षामध्ये जेवढे प्रश्न लोकांच्या माध्यमातून काम करायचं तेवढे केलेलं आहे याच्यापुढ्यावर जे आता धुळे राहिलेले काय आपल्याला माहिती आहे धुळे पावसाळून झालेलं आहे पण आम्ही केंद्रामध्ये सरकार मोदीचं आहे महाराष्ट्रामध्ये मा सरकार फडणवीस साहेबांचं आहे पंढरपुरामध्ये सत्ता आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी आणून जे रस्ते खचलेले आहेत रस्ते बांधायला लागेल ड्रेनेजची कामं असतील अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील किंवा ड्रेनेज असतील किंवा पिण्याच्या पाण्याच्या प्रश्न असेल किंवा आरोग्याचा दैवा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे वरनं मोठ्या प्रमाणात निधी आणून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करणार माझे वडील माझे सासरे नगरपालिकेमध्ये पकालेले पाणी पहिले सोयी नसायचे अरे मुतारे जायचे चांगला जायचे माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांनी नगरपालिकेसाठी पंढरपूरकरांची सेवा केलेली आहे आम्ही सुद्धा गेले पस्तीस वर्ष आले आमचे मिसेस माझे सर्व शिरसाट फॅमिली शहराचे काम करणार आहे करत आलेलो आहे ह्याच्यावर सुद्धा आम्हाला नगरसेवक जनता देणार आहे मोठा आम्हाला काय आव्हान बिव्हान काय विषय आम्हाला वाटत नाही जे आम्हाला फडणे साहेबांनी प्रशासनालकांनी समाजदानी विजयकुमार गोवारेंनी जे उमेदवार दिलेले आहे पंढपुरामध्ये भाऊ मताने नगराशी आपला होणार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला मोठ्या प्रमाणात लीडनं नगराशी येणार आहे